विधानसभेच्या निवडणुकीनंतर प्रथमच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांची आढावा बैठक लोणी काळभोर येथील मधुबन कार्यालयात संपन्न झाली. यावेळी जिल्हा परिषद गटातील तसेच पंचायत समितीच्या गणातील अनेक कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी अनेकांनी जिल्हा परिषद व पंचायत समितीसाठी उमेदवार असल्याची इच्छा व्यक्त केली. विधानसभेच्या निवडणुकीच्या पराभवानंतर बैठक घेतल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साह होता. यावेळी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार जगन्नाथ शेवाळे, माजी आमदार अशोक पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते विजय कोलते, विलास लवांडे, महिला राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष भारती शेवाळे, महिला जिल्हा परिषद सदस्य माधव अण्णा काळभोर, ज्येष्ठ नागरिक संघाचे राज्याचे अध्यक्ष सोन्याबापू चौधरी, हवेली तालुका महिला राष्ट्रवादीचे अध्यक्षा सुरेखा बोर्डे, युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद सिंह गोतारणे, विद्यार्थी जिल्हा स्वराज तुपे, युवा अध्यक्षा दुर्गा चोरखे, सूर्यकांत गवळी, सागर कांचन, जगदीश महाडिक, डॉक्टर शिवदीप उंद्रे, हेमंत गायकवाड, सुनील कदम, शिवाजी कांचन, अभिजित बदडे यांच्यासह हवेली तालुक्यातील कार्यकर्ते, महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक हवेली तालुका अध्यक्ष संदीप गोते यांनी केले. सूत्रसंचालन लक्ष्मण चव्हाण यांनी केले, तर आभार स्वराज तुपे यांनी मानले.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची हवेली तालुक्याची आज बैठक आदरणीय जिल्हाध्यक्ष शेवाळे बाप्पू यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. आढावा बैठक होती की त्यांनी मागच्या काही महिन्याचा आढावा पक्षाचा घेतला आणि संघटनेला काही सूचना केल्या की जे पदाधिकारी नेमले नसतील ते नेमले पाहिजे आणि मग बूथ कमिटीचे त्या पद्धतीनं कामकाज कसं सुरू होईल लवकरात लवकर अशा मार्गदर्शक सूचनाही आज बाप्पूंनी दिल्या. आणि म्हणून एक हवेली तालुक्यातले आज एक प्रमुख प्रमुख कार्यकर्ते या बैठकीला हजर होते. उद्याच्या काही दिवसानंतर परत आज आपण पाहतो की पालखी सोहळा चालू आहे, तरीसुद्धा मोठ्या संख्येनं आज या ठिकाणी सगळे कार्यकर्ते हजर होते आणि त्यांना मार्गदर्शन आणि सूचना आदरणीय बापूंनी, त्याचबरोबर विजयराव कोलते साहेब यांनी निश्चितपणे चांगल्या केलेल्या आहेत. आणि स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीच्या संदर्भात की आपल्याला जिल्हा परिषद असेल, पंचायत असेल, आता नव्याने काही गट किंवा गण तयार होणार आहेत, तर त्यातल्या कोणाच्या काय अडचणी असेल तर त्याही त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजे. म्हणजे पक्ष पातळीवरती त्यात आपल्याला कायदेशीरपणे किंवा योग्य कसं मार्गदर्शन करता येईल याबद्दलही त्यांनी मार्गदर्शनाच्या सूचना केल्या आणि तळागाळापर्यंत कार्यकर्त्यांनी पोहोचावं अशा मार्गदर्शन सूचना त्यांनी केल्या. धन्यवाद.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Haveli.